महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदे सेनेच्या पदाधिकारी बैठकीत जागा वाटपाबाबत प्रमुख नेत्यांसोबत बसून चर्चा करण्याचा निर्णय घेण्यात आला.
शिंदे सेनेच्या एका कार्यकर्त्याच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला शिंदे सेनेचे संपर्क प्रमुख संजय कदम, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, शिंदे सेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, अमर पाटील, साईनाथ अभंगराव, सचिन चव्हाण, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, मनीष काळजे, शशी थोरात आदी उपस्थित होते. दोन्ही पक्षांची ज्या प्रभागात ताकद आणि सक्षम उमेदवार आहेत यावर चर्चा झाली. जागा वाटप, उमेदवार निश्चित करताना सर्वमान्य तोडगा काढण्यावर विचार व्हावा असं या बैठकीत ठरलं. तर इकडं रिपाई आठवले गटानं शहर उत्तरमधून पाच, शहर मध्य मतदारसंघातून दोन आणि दक्षिण मतदारसंघातून तीन जागांची मागणी केली आहे. रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी या संदर्भात आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासोबत चर्चा केली. रिपाईचे शहर पदाधिकारी शिवम सोनकांबळे यांनी प्रभाग पाचमधून भाजपकडून लढण्याची तयारी दर्शवली आहे. यावरही चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं.